किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. त्याची चाहूल लागली आज, चढला अंगावर लाजेचा साज. त्याची चाहूल लागली आज, चढला अंगावर लाजेचा साज. आज सुचे नाही लाग काही, आज सुचे नाही लाग काही, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. आता लागला तिसरा मास, जेवाय लाग भलताच त्रास. आता लागला तिसरा मास, जेवाय लाग भलताच त्रास. ही लाग होतो ग बाई, ही लाग होतो ग बाई, आला फळांचा पेटारा बाई, आला फळांचा पेटारा बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. हिच्या माहेरी निरोप दिला, आई बाबांना आनंद झाला. हिच्या माहेरी निरोप दिला, आई बाबांना आनंद झाला. बहीण भावांना उल्हास झाला, बहीण भावांना उल्हास झाला. उद्या होणार हिची ग घाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. डोहाळे जेवणाचा थाट ग मोठा, येथे कशाला नाही ग तोटा. डोहाळे जेवणाचा थाट ग मोठा, येथे कशाला नाही ग तोटा. सगळ्या पंक्तीला मेवा मिठाई, सगळ्या पंक्तीला मेवा मिठाई. आता बारशाची होणार घाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. किती आनंद झाला ग बाई, किती आनंद झाला ग बाई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. त्याची चाहूल लागली आज, चढला अंगावर लाजेचा साज. त्याची चाहूल लागली आज, चढला अंगावर लाजेचा साज. आज सुचे नाही लाग काही, आज सुचे नाही लाग काही, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई, तू होणार बाळाची आई. सून लाडकी सासूची, सून लाडकी सासूची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. सून लाडकी सासूची, सून लाडकी सासूची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. हे हिरवे पान डोलते, ही वनराणी शोभते. हे हिरवे पान डोलते, ही वनराणी शोभते. हिची साडी हिरवी, हिची चोळी हिरवी, हिची साडी हिरवी, हिची चोळी हिरवी, हिची वेणी मोगऱ्याची. होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. सून लाडकी सासूची, सून लाडकी सासूची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. हिची आई आहे हौशी, हिची सासू मोठी हौशी. हिची आई आहे हौशी, हिची सासू मोठी हौशी. हिची मामी हौशी, हिची मावशी हौशी, हिची मामी हौशी, हिची मावशी हौशी, हौशेला शंका नाही. होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. सून लाडकी सासूची, सून लाडकी सासूची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. सज्ज आहेत दोन्ही आत्या स्वागतास बाळाच्या. सज्ज आहेत दोन्ही आत्या स्वागतास बाळाच्या. मावशी आत्या दोन्ही वाट पाहती किती, मावशी आत्या दोन्ही वाट पाहती किती, तुझ्या बाळाच्या येण्याची.
होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. सून लाडकी सासूची, सून लाडकी सासूची. होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. गुणवंत पुत्र हो, भाग्यवंत पुत्री हो. गुणवंत पुत्र हो, भाग्यवंत पुत्री हो. राहो सदा सुखी इच्छा देवापाशी, राहो सदा सुखी इच्छा देवापाशी, हीच आशा मनीची. होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. सून लाडकी सासूची, सून लाडकी सासूची. होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची, होणार आई तू बाळाची. सून लाडकी सासूची. चेहऱ्यावरती लाली तुझ्या दिसे पाहताना, काय सांगू तुला आई होणार होणार होणार. आई होणार होणार होणार. चेहऱ्यावरती लाली तुझ्या दिसे पाहताना, काय सांगू तुला आई होणार होणार होणार. आई होणार होणार होणार. अर्पुनी हा जीवनी ध्यास बाळाच्या गमनी, अर्पुनी हा जीवनी ध्यास बाळाच्या गमनी. काळजी सर्व सोडूनी राह गडे आनंदी, काळजी सर्व सोडूनी राह गडे आनंदी. आई वंदिते सर्व कष्ट तुझेच होणार, आई होणार होणार होणार. आई होणार होणार होणार.
चेहऱ्यावरती लाली तुझ्या दिसे पाहताना, काय सांगू तुला. आई होणार होणार होणार, आई होणार होणार होणार. आई नेत्रग साठविते, इच्छा आवडीने पुरविते. आई नेत्रग साठविते, इच्छा आवडीने पुरविते. जाई जुईचे फुले आणूनी चोळी मी तुला घालीते. जाई जुईचे फुले आणूनी चोळी मी तुला घालीते. कौतुक तुझे सारे जन आताच करणार. आई होणार होणार होणार, आई होणार होणार होणार. चेहऱ्यावरती लाली तुझ्या दिसे पाहताना, काय सांगू तुला. आई होणार होणार होणार, आई होणार होणार होणार. कुळवंशाचा दीपक पोटी आला ग तुझ्या. कुळवंशाचा दीपक पोटी आला ग तुझ्या. टाक जपून पाऊल सांभाळ तुझ्या अंकुशाला. टाक जपून पाऊल सांभाळ तुझ्या अंकुशाला. आजोबा आजीला नातू बघण्या आता मिळणार. आई होणार होणार होणार, आई होणार होणार होणार. चेहऱ्यावरती लाली तुझ्या दिसे पाहताना, काय सांगू तुला. आई होणार होणार होणार, आई होणार होणार होणार. हो आई होणार होणार होणार. मनातील भावना सांग बाई सांग बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. मनातील भावना सांग बाई सांग बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. तू लाजू नको ग सुनबाई, सुनबाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. तुला नेसायला शालू हिरवा, तुझ्या वेणीत घालीते मरवा. तुला नेसायला शालू हिरवा, तुझ्या वेणीत घालीते मरवा. हिरवा शालू हिरवा चुडा, हिरवा शालू हिरवा चुडा, हिरव्या वेलीचा मंडप सजला बाई, सजला बाई. हिरव्या वेलीचा मंडप सजला बाई, सजला बाई. डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. मनातील भावना सांग बाई, सांग बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. लाडू मोदक शिरा करंजा, कोशिंबिरीच्या नवीन भाज्या. लाडू मोदक शिरा करंजा, कोशिंबिरीच्या नवीन भाज्या. चटणी लोणचे वाढू, वर त्यावर निंबू पिळू. चटणी लोणचे वाढू, वर त्यावर निंबू पिळू. तुला काय हवे ते सांग बाई, सांग बाई. तुला काय हवे ते सांग बाई, सांग बाई. डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. मनातील भावना सांग बाई, सांग बाई. डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. तुझ्या उदरीत गोड गोड पेढा, पाहण्याशी जीव झाला वेडा. तुझ्या उदरीत गोड गोड पेढा, पाहण्याशी जीव झाला वेडा.
आतुरले मन आतुरले तन, आतुरले मन आतुरले तन, सुपुत्र हो तुझ बाई तुझ बाई. सुपुत्र हो तुझ बाई तुझ बाई. डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. तू लाजू नको ग सुनबाई सुनबाई. डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. मनातील भावना सांग बाई सांग बाई. डोहाळे जेवणाचा थाट बाई, डोहाळे जेवणाचा थाट बाई. हो डोहाळे जेवणाचा थाट बाई. सांग गडे सांग काय आवडे तुला ग, सांग गडे सांग काय आवडे तुला ग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. सांग गडे सांग काय आवडे तुला ग, सांग गडे सांग काय आवडे तुला ग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. मांगल्य दर्शविते हिरवी कंकणे, गंधयुक्त पुष्पांची विविध भूषणे. मांगल्य दर्शविते हिरवी कंकणे, गंधयुक्त पुष्पांची विविध भूषणे. चंदेरी शालूचा पदर झळकला ग, चंदेरी शालूचा पदर झळकला ग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. सांग गडे सांग काय आवडे तुला ग, सांग गडे सांग काय आवडे तुला ग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. सुकन्या जाहली तू आमुची जरी, आवडती सून तुझला म्हणती सासरी. सुकन्या जाहली तू आमुची जरी, आवडती सून तुझला म्हणती सासरी. मातृत्व लाभले आज तुझ लाग, मातृत्व लाभले आज तुझ लाग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. सांग गडे सांग काय आवडे तुला ग, सांग गडे सांग काय आवडे तुला ग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. विश्वजडित भाग्य तुझे आज लाभले, उदरी तुझ्या वाढतसे बाळ चिमुकले. विश्वजडित भाग्य तुझे आज लाभले, उदरी तुझ्या वाढतसे बाळ चिमुकले. आनंदाने सांभाळ बाळ आपुला ग, आनंदाने सांभाळ बाळ आपुला ग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. सांग गडे सांग काय आवडे तुला ग, सांग गडे सांग काय आवडे तुला ग. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला. तुझ्यासाठी बसविण्याला झुला सजविला ग, झुला सजविला.